नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. दिनांक 21 ऑगस्ट 2025चा शासनाने एक GR काढलेला आहे. काय आहे तो GR, सविस्तर बघूया. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्त वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत महाराष्ट्र शासन <clears throat> वित्त विभाग यांनी एक GR आता प्रसिद्ध केलेला आहे. तर बघूया काय आहे GR. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद 1(8) मधील तरतूद शिथिल करून दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट 2025 या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे, कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी मुंबई वित्तीय नियम 1959मधील नियम क्रमांक 71च्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या खंड 1मधील नियम क्रमांक 328मधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहेत. वेतन देयकांचे आणि निवृत्त वेतन, कुटुंब निवृत्त देयकांचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 या विविध दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन, निवृत्त वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी. सदर तरतुदी जिल्हा परिषद, मान्यताप्राप्त व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना देखील लागू होतील. या संदर्भात संचालक लेखा कोषागार, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय तर मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय व उपकोषागार कार्यालय यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्या. असा GR Maharashtra शासनाच्या वित्त विभागाने आपल्याला डॉक्टर राजेंद्र सुमन उत्तमराव गाडेकर, शासनाचे उपसचिव यांनी काढलेला दिसत आहे. या GRच्या माध्यमातून आपल्याला सर्व शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी हीच मिळत आहे की आपला ऑगस्टचा जो पगार आहे तो आता गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला 26 तारखेलाच होताना दिसत आहे. तर ही होती सर्व शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. अशाच उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.